नमस्कार अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई, तसेच आशा कार्यकर्ताताई, तसेच सर्व लाडक्या बहिणींना नमस्कार. तर अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई यांच्यासाठी मोठी अपडेट आलेली आहे मातृवंदना योजनेबद्दलची आणि तसेच सर्व महिलांनी याचा लाभ कसा घ्यायचा आहे व तुम्हाला लाभ कसा मिळणार आहे व किती मिळणार आहे याबद्दल संपूर्ण डिटेल माहिती आपण यामध्ये घेणार आहोत. ल जे अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई यांच्याबद्दलची मोठी अपडेटसुद्धा आलेली आहे, ते सुद्धा आपण जाणून घेऊया. तर मी देवानंद गांधी स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका, कारण की आपण या चॅनलवर असेच अंगणवाडी सेविकाताईबद्दलचे व्हिडिओ आणत असतो. तसेच नवनवीन जे जी आर येत असतात शासनाचे अंगणवाडी बद्दलचे, तसेच लाडक्या बहिणींसंबंधित तसेच सर्व शासन निर्णय आपण या चॅनलवर आणत असतो. चला तर व्हिडिओला सुरुवात करून घेऊया. तर पहा, गर्भवती महिला, आपल्या देशातील सर्व गर्भवती महिलांना सहा हजार रुपयांचा लाभ मिळत आहे. या योजनेत अर्ज करण्यास इच्छुक असलेल्या कोणत्याही गर्भवती महिलेला अंगणवाडी आणि आरोग्य केंद्रात जाऊन तीन अर्ज भरावे लागतील. प्रधानमंत्री मातृ वंदना योजनेअंतर्गत अर्ज करण्यासाठी गर्भवती महिलांना अंगणवाडी किंवा जवळच्या आरोग्य केंद्रात जाऊन नोंदणी फॉर्म जमा करावा लागेल. या योजनेअंतर्गत महिला आणि बाल विकास मंत्रालय नोडल एजन्सी म्हणून काम करत आहे. प्रधानमंत्री मातृत्व वंदना योजनेचा लाभ गर्भवती महिलांना पहिल्या जिवंत मुलाला जन्म दिल्यानंतर लगेच मिळेल. या योजनेअंतर्गत ज्यांचे वय एकोणीस वर्ष किंवा त्याहून अधिक आहे अशा गर्भवती महिलाच अर्ज करू शकतात. अर्ज करण्यासाठी उमंग ॲप लॉन्च केले. महिलांना चांगल्या आरोग्य सुविधा देण्यासाठी विविध कल्याणकारी योजना राबवल्या जातात, ज्याद्वारे त्यांना आर्थिक लाभ दिला जातो. हे सर्व लाभ सर्व लाभार्थी महिलांपर्यंत पोहोचावेत यासाठी शासनाकडून सातत्याने प्रयत्न केले जातात. हे लक्षात घेऊन केंद्रीय महिला आणि बाल विकास मंत्रालयाने उमंग ॲप जारी केले आहे. या ॲपद्वारे प्रधानमंत्री मातृवंदना योजनेची स्वनोंदणी करता येईल. या या ॲपद्वारे केवळ प्रधानमंत्री मातृत्व वंदना योजनेअंतर्गतच नाही तर आयुष्यमान भारत योजनेअंतर्गतही अर्ज करता येतात. मुख्य वैद्यकीय अधिकारी डॉक्टर सुनील कुमार शर्मा यांनी ही माहिती दिली. याशिवाय विविध शासकीय योजनांचा लाभही या योजनेतून घेता येणार आहे. आतापर्यंत प्रधानमंत्री मातृत्व वंदना योजनेतून लाभार्थी महिलांना सोळा पॉईंट एकोणपन्नास कोटी रुपये अदा करण्यात आले आहेत. चालू आर्थिक वर्षात एक पॉईंट चौऱ्याण्णव कोटी अदा करण्यात आले आहेत. प्रधानमंत्री मातृत्व वंदना योजनेचे हप्ते. गरो गरोदर सहाय्य योजनेअंतर्गत गरोदर महिलांना सहा हजार रुपये तीन हप्त्यांमध्ये दिले जातील. गरोदर महिलांची अंगणवाडी आणि आरोग्य केंद्रात नोंदणी केल्यानंतर त्यांना हजार रुपयांचा पहिला हप्ता दिला जाईल. त्यानंतर प्रयोगशाळेच्या चाचण्यानंतर दोन हजार रुपयांचा दुसरा हप्ता, गरोदरपणाच्या सहा महिन्याच्या आत आणि दोन हजार रुपयांचा तिसरा हप्ता मुलाची जन्मनोंदणी आणि लसीकरणानंतर B C G, D P T, O P V इत्यादीनंतर दिला जाईल. इथं सुधारणा करण्यासारखी एक गोष्ट आहे की नोंदणी केल्यानंतर लगेचच दोन हजाराचा हप्ता, पहिला हप्ता मिळणार आहे, एक हजाराचा नाही. तर आता बघूया इथं प्रधानमंत्री गर्भधारणा सहायता योजनेचा उद्देश काय आहे ते. गर्भधारणा सहाय्य योजनेद्वारे आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील गरोदर महिलांना सहा हजार रुपयांची आर्थिक मदत दिली जाते. संबंधित योग्य खाण्यापिण्याच्या सवयी आणि गरोदर स्त्रिया आणि स्तनपान करणारी महिला आणि त्यांच्या बाळाचे कुपोषणापासून संरक्षण केले पाहिजे आणि मृत्यूदर केला पाहिजे असा याबद्दलचा हेतू आहे. तर बघा, प्रधानमंत्री मातृ वंदना योजनेचे फायदे काय आहेत ते जाणून घेऊया. ज्या गरोदर महिला कामगार वर्गातील आहेत त्यांना गर्भधारणा सहाय्य योजनेचा लाभ दिला जाईल. आर्थिक दुर्बलतेमुळे या वर्गातील गरोदर महिला गरोदरपणाच्या वेळी त्यांच्या आरोग्यविषयक गरजा पूर्ण करू शकत नाहीत आणि पैशाअभावी त्यांचे मूल जन्माला येईल त्याची नीट काळजी घेऊ शकत नाही. या योजनेच्या माध्यमातून गरोदर महिलांना गरोदरपणातील प्रत्येक गरजा पूर्ण करता येणार असून बाळाच्या जन्मानंतर त्या बालकाची उत्तम काळजी घेऊ शकतील. प्रधानमंत्री मातृत्व वंदना योजनेअंतर्गत मृत्यूदरही कमी होईल. प्रधानमंत्री मातृवंदना योजनेअंतर्गत मिळणारी रक्कम थेट महिलांच्या गर्भवती महिलांच्या बँक खात्यात पाठवली जाईल. सरकारी नोकरी करणाऱ्या महिला या योजनेचा लाभ घेऊ शकत नाही. तर पहा, प्रधानमंत्री मातृवंदना योजना पात्रता कागदपत्रे. गर्भधारणा सहाय्य योजनेसाठी अर्ज करणाऱ्या गर्भवती महिलांचे वय एकोणीस वर्षापेक्षा कमी नसावे. या योजनेअंतर्गत एक जानेवारी दोन हजार सतरा रोजी किंवा त्यानंतर गर्भवती झालेल्या महिलांना देखील पात्र मानले जाईल. त्याचनंतर जे राशन कार्ड आहे ते लागणार आहे, मुलाचे जन्म प्रमाणपत्र लागणार आहे, त्याचनंतर दोन्ही पालकांचे आधार कार्ड लागणार आहे आणि तसेच बँकेचे पासबुकसुद्धा लागणार आहे. तर आता जाणून घेऊया अंगणवाडीताई, सेविकाताई, मदतनीसताई यांच्यासाठी काय अशी न्यूज अपडेट आलेली आहे याबद्दलची. तर पहा, प्रधानमंत्री मातृवंदना योजना दोन हजार चोवीस नवीन अपडेट, चांगली बातमी. या योजना योजनेअंतर्गत लाभ देण्यासाठी अंगणवाडी सेविका ऑनलाईन नोंदणी करतील. केंद्र सरकारने P M M V Y योजनेची जबाबदारी महिला कल्याण आणि बाल विकास विभागाकडे दिलेली आहे. P M M V I म्हणजेच प्रधानमंत्री मातृवंदना योजना या योजनेसाठी हेल्पलाईन क्रमांक बदललेला आहे. आता सात नऊ नऊ आठ सात नऊ नऊ आठ झिरो चार ऐवजी एक झिरो चार क्रमांकावर माहिती दिली जाईल. आता P M M V Y योजनेचा लाभ दुसऱ्या मुलाच्या जन्मावर दिला जाईल, पण अट म्हणजे दुसरे मूल मुलगीच असेल. हे बदल एक एप्रिल दोन हजार बावीसपासून लागू होतील. तर बघा, अंगणवाडी सेविका ऑनलाईन नोंदणी करतील.
प्रधानमंत्री मातृवंदना योजनेतील तर अशा आता जी आर आलेला आहे. याबद या अगोदर मी तुम्हाला व्हिडिओ काढलेला आहे, त्याबद्दलचा व्हिडिओ मी सांगितलेला आहे की अंगणवाडी सेविकाताईंसाठी आणखीन एक आता ज्या काम आलेलं आहे शासनाकडून आणि ते काम आता तुम्हाला आरोग्य विभागाकडून तुमच्या इकडे ट्रान ट्रान्सफर करण्यात आलेलं आहे. आता जे अंगणवाडी सेविकाताई आहेत यांना याची नोंदणी करावी लागणार आहे आणि त्या बदल्यात त्यांना मोबदलासुद्धा, प्रोत्साहन भत्तासुद्धा मिळणार आहे. तर तुम्ही बघू शकता एक एप्रिल दोन हजार पंचवीसपासून याची सुरुवात होणार आहे. आता ऑडिट करणे चालू झालेलं आहे. जे आशा कार्यकर्ता आहेत त्यांच्याकडून सध्याची नोंदणी प्रक्रिया चालू आहे, परंतु आता एप्रिल एक एप्रिल दोन हजार पंचवीसपासून अंगणवाडी सेविकाताई यांच्याकडे याची जबाबदारी देण्यात आलेली आहे. आता तुम्हाला या योजनेची नोंदणी करावी लागणार आहे आणि त्यासाठी जे तुम्हाला जे आहे त्याचं मानधन किंवा जो प्रोत्साहन भत्ता आपण म्हणतो तो मिळणारसुद्धा आहे. तर खूप मोठी अपडेट आलेली आहे आणि याचा लाभ घ्या. आणि आणखीन एक अपडेट तुम्हाला सांगू इच्छितो की दुसऱ्या मुला मुलाकरिता सुद्धा ही योजना लागू होणार आहे. गर्भधारणा जे करणाऱ्या महिला आहेत त्यांना दुसरं मूल होणार त्यासाठी सुद्धा ही योजना ला त्या योज या योजनेचा लाभ मिळणार आहे. परंतु दुसरं मूल जे अपत्य आहे ते मुलगीच असावी लागणार आहे असा सरकारचा नियम आहे. जर तुम्हाला मुलगी झाली दुसऱ्या अपत्याच्या वेळेस तर तरीसुद्धा तुम्हाला या योजनेचा लाभ घेता येणार आहे. तर खूपच महत्त्वपूर्ण हा व्हिडिओ झालेला आहे आणि अशाच नवनवीन अपडेटेड व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण की आपण सर्वच माहिती आपण या चॅनलवर सांगत असतो. लाडक्या बहीण संबंधीची, अंगणवाडी सेविकाताई मदतनीस ताई यांच्या संबंधीची, तसेच आशा कार्यकर्ता ताई आणि तसेच सर्व शासकीय योजनांची माहितीसुद्धा आपण या चॅनलवर देत असतो. तर हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.